Techinfo marathi आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे म्हाडाने मुंबई मंडळासाठी टोटल दोन हजार तीस घरांसाठी लॉटरी जाहीर केलेली आहे. ही लॉटरी आजच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रात आलेली आहे. अजून ती म्हाडाच्या वेबसाईटवर आलेली नाही आहे. म्हाडाच्या वेबसाईटवरती उद्या म्हणजे नऊ ऑगस्टला ती जाहीर होणार आहे. आपण खूप दिवसापासून ह्या लॉटरीची वाट बघत होतो, ती वेळ आता आलेली आहे. ही आता कोणकोणत्या लोकेशनसाठी ती लॉटरी जाहीर झालेली आहे ही सविस्तर माहिती आपल्याला माहिती जी काही म्हाडाची माहिती पुस्तिका जाहीर होईल त्या सर्व काही आपल्याला समजेल. आता आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊ की ह्या लॉटरीसाठी अर्ज कधी चालू होणार आहे, शेवटची तारीख काय, सोडतीची दिनांक काय, सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. हे बघा मित्रांनो, ही आजच्या वर्तमानपत्रात जाहिरात आलेली आहे की मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ mhada ते टोटल दोन हजार चोवीसमध्ये टोटल दोन हजार तीस घरांसाठी ही लॉटरी निघालेली आहे. थोडक्यात आपण सोडतीच्या वेळापत्रकाबद्दल माहिती जाणून घेऊया. बघा, सोडतीची जी काही ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात आणि दिनांक आणि वेळ आहे ती नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजेपासून अर्जाला सुरुवात होणार आहे. आणि जी काही आपल्याला अनामत रक्कम भरायची आहे तिची दिनांक आणि वेळ तीसुद्धा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजेपासून चालू होणार आहे. आणि ह्या लॉटरीसाठी अंतिम अंतिम दिनांक म्हणजे अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख आहे ती म्हणजे चार नऊ दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपर्यंत आपण अर्ज करू शकतो. आणि ह्या लॉटरीसाठी आपल्याला अनामत रक्कम कशी भरायची ते आपण ऑनलाईन पद्धतीने भरू शकतो. Debit card, credit card, online U P I, R T G एसद्वारे सुद्धा आपण ही रक्कम भरू शकतो. सोडतीसाठी जी काही प्राप्त अर्ज प्राप्त होणार आहे तिची प्रारूप यादी ही नऊ नऊ दोन हजार चोवीसला सायंकाळी सहा वाजता म्हाडाच्या वेबसाईटला जाहीर होणार आहे. आणि जी काही अंतिम यादी आहे सोडतीसाठी ज्या लोकांनी अर्ज केलेले आहे करणार आहे त्यांची ती काही अंतिम यादी आहे ती अकरा नऊ दोन हजार चोवीसला सायंकाळी सहा वाजता जाहीर होणार आहे. आणि आता बघूया सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोडतीची दिनांक आणि वेळ काय आहे. यांनी आता तरी म्हाडाने सोडतीची दिनांक दिलेली आहे तेरा नऊ दोन हजार चोवीस सायंकाळी अकरा वाजता. आणि जे काही सोडतीचे ठिकाण आहे ते नंतर जाहीर होणं करण्यात येईल असं म्हाडाने सांगितलेलं आहे. हे आता जे काही तारखा दिलेल्या आहे, प्रारूप यादी जाहीर होणे, अंतिम यादी आणि जे काही सोडतीचे दिनांक दिलेले आहे यात थोडाफार बदल नंतर होऊ शकतो. ते mhada update आपल्याला म्हाडाच्या साईटवर देत राहते. आता आपण बघूया की अर्ज करण्यासाठी आपल्याला अर्ज शुल्क किती भरावा लागणार आहे. आपल्याला अर्ज शुल्क हा पाचशे रुपये प्लस जी एस टी, अठरा टक्के जी एस टी म्हणजे नव्वद रुपये, पाचशे नव्वद रुपये आपल्याला अर्जाची जी काही शुल्क आहे ती भरावी लागणार आहे. प्लस जी काही अनामत रक्कम आहे ती सुद्धा आपल्याला भरावी लागणार आहे. अनामत रक्कम कधी आपल्याला लॉटरी लागली नाही तर जी काही अनामत रक्कम आपण भरलेली असणार आहे ती आपल्याला परत मिळेल. पण ही काय तुम्ही अर्ज शुल्क भरणार आहे पाचशे नव्वद रुपये, हे आपल्याला परत मिळत नाही, विना परतावा आहे. आणि जी काही अनामत रक्कम आहे ती कॅटेगरीनुसार डिपेंड आहे. कोणत्या कॅट आपण कोणत्या कॅटेगरीसाठी फॉर्म भरणार आहे, प्रत्येक कॅटेगरीला वेगवेगळी अनामत रक्कम आहे. ती आता जी काही म्हाडाची ती माहिती पुस्तिका जाहीर होईल त्या सर्व काही दिलेलं असणार आहे. आता आपण खाली बघू शकतो की टोटल दोन हजार तीस घरांसाठी म्हाडाची लॉटरी निघालेली आहे. हे बघा, एक नंबरला दिलं आहे नव्याने बांधकाम चालू असलेल्या सदनिकाचा तपशील म्हणजे तेराशे सत्तावीस घरं दिले आहेत. आणि दोन नंबरला आपण बघू शकतो की विकास नियंत्रण नियमा नियमावली अंतर्गत विकासाकडून प्राप्त सदनिका ह्या तीनशे सत्तर आहेत. आणि मागील सोडतीमधील जे काही विहित वसाहतीतील विखुरलेल्या सदनिका आहे त्या टोटल तीनशे तेहतीस आहे. अशा दोनशे तीस घरांसाठी म्हाडाने मुंबई मंडळासाठी लॉटरी जाहीर केलेली आहे. बघा, खाली म्हाडाने दिलेलं आहे की सोडतीच्या अनुषंगाने अधि अधिकृत संकेतस्थळ माहिती म्हणजे काय म्हाडाची वेबसाईट आहे किंवा तो म्हाडाचा ॲप आहे त्यावर आपण ही सर्व माहिती बघू शकतो. ही माहिती त्या ॲपवर किंवा वेबसाईटवर बघा. योजनेचा सविस्तर जाहिरात व माहिती पुस्तिका इत्यादी दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता पा बारा वाजेपासून उपरोक्त संकेतस्थळावर उपलब्ध होईल. अशा प्रकारे म्हाडाने ही जाहिरात जाहीर केलेली आहे. Thank you so much. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जे काही मी आता नवीन व्हिडिओ टाकणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. Thank you.